चिन्ह वाटपामुळे लांबणीवर पडलेल्या नगरपंचायत कणकवलीच्या प्रभाग क्रमांक 10 मधील मतदानाला आज सकाळपासून सुरुवात झालेली आहे. पहिल्या फेरी अखेर जवळपास 146 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. 20.59% मतदान आतापर्यंत झालेलं आहे. प्रभाग 10 मध्ये माधुरी गायकवाड, माही परुळेकर आणि प्रिया मयेकर ह्या नगरसेवक पदासाठी आपलं नशीब जे आहे त्यासोबतच नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार जे आहेत संदेश पारकर, समीर नलावडे, राकेश राणे आणि विलास कोरगावकर हे सुद्धा या प्रभागामध्ये किती मतदान होते याची त्यांना उत्सुकता लागून राहिलेली आहे. खरं पाहता या प्रभागामध्ये कुठल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान मिळणार आहे, कुठला उमेदवार निवडून येईल हे पाहण्यासाठी उद्याची आपणास वाट पाहावी लागणार आहे. कॅमेरामॅन गणेश गावकरसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.